आ लक्ष्मणा काय केले, रणयुद्धात सांडिले, शक्तिभेद शयन केले, मज मोकिले संग्रामा.
काय सांगतात या वहीमध्ये? बरेचशा जनतेची भावना आहे, सुख पाहिजे, दुःख नको. आता या ठिकाणी पहा, दुःख आणि सुख. दुःख आहे म्हणून सुखाला महत्व आहे आणि सुख आहे म्हणून दुःखाला महत्व आहे. दोन्ही एकमेकाच्या निगडीत आहेत. या ठिकाणी प्रभू रामचंद्र म्हणतात, लक्ष्मणा, काय केलंस तू? परिस्थिती कोणती होती? रणभूमीवर युद्ध करण्यासाठी गेलास लक्ष्मणा.
करोनी अद्भुत पुरुषार्थ, वाचविला शरणांगत, शक्ती केली प्रतिहत, शरणांगत तुझाली.
रणभूमीवर युद्ध करण्यासाठी गेलास लक्ष्मणा आणि रणभूमीवर युद्ध करता करता शक्तिभेद झाला आणि शक्तिभेद होऊन या ठिकाणी अचेतन अवस्थेमध्ये पडला लक्ष्मणा.
शरणांगता शरण साच एक लक्ष्मणा, बीज लाविले साच करून शक्ती झेलून निज हृदयी.
हो, आपल्या सूर्यवंशी कुळाचं या ठिकाणी बिरुद खरं करून दाखवलंस लक्ष्मणा. शरणागतासी शरण आणि शरण आलेल्या शक्तीलाही जागा दिलीस, बिभीषणालाही सांभाळलंस आणि सर्व काय कार्य असं या परिस्थितीमध्ये केलं.
बिभीषण घातला पाठीसी, शक्ती धरली पोटेसी, सौमित्र ख्याती केली ऐसे, शरणागतासी शरण.
बिभीषणाला पाठीशी घातलं का? बिभीषणाला शक्ती लागू द्यायची नव्हती. शक्ती लक्ष्मणावर सोडलेली नव्हती म्हणतात. शक्ती सोडली होती बिभीषणावर, परंतु लक्ष्मणा विचार केला असं.
येरा येरांच्या घातावरी, येरा येरा पर्वतले, येरा येरांच्या हाली, दोन्ही आली तुझ शरण.
वहीचा अर्थ होऊ द्यायचा. दोन शब्द सांगितले की उचलला अर्थ तसाच राहून लक्षात येणार.